सर, आपल्या कळमना पोलीस स्टेशन अंतर्गत एक चोरीचा गुन्हा उघडकीस आला. नेमका कोण आरोपी आहे, त्याचा मोडस काय होता आणि चोरी केलेल्या पैशा रकमेचा किंवा मुद्देमालाचा तो काय नेमका करत होता, काय सांग?
पोलीस स्टेशन कळमना येथे अपराध क्रमांक 63/25 हा एक घरफोडीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याची तपास API Musale साहेब आणि त्यांची DB पथक टीम करत होती. दरम्यान शेख आरिफ शेख शारिक राहणार यशोधरा नगरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा आरोपी राहतो. त्याच्यावर पाळत ठेवून त्याला पाठलाग करून त्याला आमच्या DB पथकाने ताब्यात घेतले आणि त्याला गुन्ह्यात अटक केली. सदर आरोपी हा कुख्यात घरफोडी करणारा आरोपी असून रेकॉर्डवरील आरोपी आहे. त्याच्याविरुद्ध यापूर्वी सुद्धा घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. नागपूर शहरात विविध पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध गुन्हे दाखल आहेत. त्याला अटक केल्यानंतर आम्ही त्याचं गुन्ह्यात PCR घेतला आणि PCR दरम्यान त्याच्याकडून गुन्ह्यांची कबुली घेतली आणि पोलीस स्टेशन कळमना येथील 2 घरफोडीचे गुन्हे, police station Jaripatka, police station Hudkeshwar, police station Yashodhara, police station Ajni येथील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. तसेच पोलीस स्टेशन वाठोडा येथील सुद्धा 2 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
सर, हा जो चोरी केलेला मुद्देमालाचा काय कशा विल्हेवाट लावायचा, नेमका त्याचा हेतू काय होता, काय नाही?
हा आरोपी हा याचं लग्न झालेलं आहे, याची पत्नी प्रेग्नेंट आहे. तिला खर्चासाठी आणि तसेच हा मुंबईला याला बारमध्ये पैसे उडवण्याचा नाद आहे आणि हा मुंबईला जाऊन सुद्धा बारमध्ये पैसे उडवायचा.
काही शौक पाणी वगैरे समोर आले?
तोच दारू पिण्याचं व्यसन आहे, तसेच बारमध्ये पैसे उडवण्याचं त्याला एक व्यसनच म्हणता येईल.